माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी नवरात्र महोत्सव साजरा केला जातो आणि दसऱ्याच्या दिवशी, विजयादशमीच्या दिवशी प्रत्येक वेळेला की या ठिकाणी ज्या अपप्रवृत्ती आहे समाजामधल्या, तर त्याचं आपण त्या रूपी रावणाचं दहन करतो. या वेळेला पहलगाममध्ये जी काही आपल्या अमानुष आपल्या निरपराध लोकांना गोळ्या घालून मारलं, याच्या आधी बॉम्ब स्फोट मधला असलेला अतिरेकी मजूर असू दे तो आहे, किंवा त्याप्रमाणे जे डिक्लेअर केलेले अतिरेकी आहेत जगाने, भारताने आणि याच्यानी, तर त्या अतिरेक्यांचं म्हणजे अतिरेकी रूपी रावण की त्याची प्रतिकृती म्हणून इथं जाणार आहे, तर त्याला सुद्धा आम्हाला विरोध होतोय. म्हणजे पाकिस्तानच्या अतिरेक्याचं बी या ठिकाणी जाळायचं नाही. पहलगाममध्ये आमचे सगळे हिंदू की म्हणजे जे निरपराध हिंदू होते ते हिंदू मारले, गोळे घालून मारले, त्यांना फार अगदी कपडे काढून मारले आणि आम्ही त्याचा साधा निषेध नाही करायचा. वेळोवेळी आम्हाला दाबून या ठिकाणी हिंदूंना तर कवर दाबणार आहे तुम्ही, पण आम्हाला गोळ्या घालायला लागले तरी आम्ही सगळे शांततेत करतोय, सहिष्णू आहे हिंदू समाज, पण आम्हाला आमचे सण सुद्धा साजरे करू द्या.